INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
मुक्ताईनगर तालुक्यातील मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिरापर्यंतच्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आज पूर्ण नदीपात्रात जलसमाधी आंदोलन केले. ग्रामस्थांच्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये खळबळ उडाली.
अपेक्षा आहे की तुमच्या नावाचं. आजचं आंदोलन मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिर या रस्त्याच्या संदर्भात या ठिकाणी आज आम्ही जलसमाधी आंदोलन मानेगाव ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. सदर रस्ता हा अत्यंत खराब अवस्थेत असून या रस्त्यावरून दररोज शाळकरी मुले मुली, शेतकरी, शेतमजूर आणि मुक्ताईनगर येथे कामासाठी दररोजची ये जा करणाऱ्या लोकांना प्रचंड असा त्रास सहन करावा लागतो. या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी सार्वजनिक बांधकाम उपविभाग मुक्ताईनगर येथे अर्ज दिला होता. आम्ही त्या अर्जावर त्यांनी कुठलीही कारवाई न करता तात्पुरती डागडुगी रस्त्याची केली. त्यानंतर आम्ही त्यांना स्मरणपत्र म्हणून गेल्या 4-5 दिवस अगोदर पत्र दिलं, त्यावर देखील त्यांनी कुठली कारवाई केली नाही. संबंधित ठेकेदाराशी आणि अधिकाऱ्यांशी आम्ही तोंडी फोनद्वारे चर्चा केली असता ते नुसतं आम्हाला आश्वासन देत आहे, परंतु आश्वासनावर आमचं भागणार नाही. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. यापुढे आम्ही त्यांना एक अल्टिमेटम देतोय, येणाऱ्या 8-10 दिवसाच्या आत जर रस्त्याचे काम सुरू नाही झाले तर यापेक्षाही तीव्र आणि प्रचंड आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि या गोष्टीची त्यांनी नोंद घ्यावी.